नमस्कार, महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. एक महत्त्वाची बातमी आपल्या आज समोर येते आहे. धाराशिव जिल्हा उमरगा चौरस्ता येथून आज दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी श्री विनोद चव्हाण साहेब व माननीय उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्री हर्षल डाके यांच्या मार्गदर्शनाखाली रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत उमरगा चौरस्ता येथे चौक सभा घेण्यात आली आणि यामध्ये रस्ता सुरक्षा विषयक मार्गदर्शन करण्यात आले आणि अपघात कसे कमी करता येतील याविषयी चर्चा केली. प्रादेशिक परिवहन कार्यालय लातूर यांच्यातर्फे श्रीमती शीतल गोसावी मोटार वाहन निरीक्षक आणि उपप्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्यातर्फे श्री सिद्धेश्वर मस्के सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांना रस्ता सुरक्षा शपथ देण्यात आली. Bureau report, Maharashtra Raftaar news.
हा बोर्ड तुम्ही वाचला असेल, राज्य रस्ता सुरक्षा अभियान एक जानेवारी ते एकतीस जानेवारी. हा एक महिना शासनाने आपल्याला रस्ता सुरक्षा विषयक लोकांना जनजागृती करण्यासाठीची एक मोहीम आहे, आपली एक शासकीय कार्यक्रम आहे. तो का? कारण आपल्या देशामध्ये कोविड झाला त्यावेळेस जेवढे लोक मेले नाही कोविडने किंवा दुसऱ्या कुठल्या आजाराने जेवढे लोक मरत नाही, त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त लोक हे अपघातामध्ये मरतात. तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, तुम्ही सर्वजण पेपर वाचतच असाल. सगळ्यांना माहिती आहे का? माहिती आहे. तर अपघात हा का होतो हे पण तुम्हाला माहित असेल. का होतो अपघात? फक्त निष्काळजीपणामुळे अपघात होतो. काही मॅन्युअल कारणं असतात, काही टेक्निकल कारणं असतात. तर इथं जेवढे लोक आहेत सगळेजण गाडी चालवता तुम्ही? सगळेजण चालवता? टू व्हीलर सगळे चालवता तुम्ही? किती जण टू व्हीलर चालवता? सगळे चालवता. तर आता हेल्मेट किती जण घालता टू व्हीलर चालवताना? बघा, म्हणजे दहा टक्के लोक तुम्हाला कंपल्सरी केलंय. इव्हन गाडी परचेस करताना सुद्धा तुम्हाला दोन हेल्मेट आपण घ्यायला लावतो. घेताना सगळ्यांकडे हेल्मेट आहे? कोणी आहे का ज्याच्याकडे हेल्मेटच नाहीये? आहे का? असेल तर हात वर करा. कुणाकडे हेल्मेटच नाही असं कोण आहे का? कोणच नाहीये बघा. तरी पण आपण घालत नाहीये. का बरं नाही घालत हेल्मेट? हेल्मेट घाला. तुमचा जीव जेवढा महत्वाचा आहे तुमच्या कुटुंबियांसाठी तुम्ही सगळ्यात महत्वाचे आहेत. तुम्हाला माहीतच असेल, तुम्हाला जर काही झालं तर तुमच्यावर जे अवलंबून असणारे जे आहेत तुमचे कुटुंबीय, त्यांचं कसं होणार ह्याचा पण विचार करायला हवा. आणि मोबाईलचा वापर गाडी चालवताना कृपया कुणी करू नका, कारण तुम्ही काहीतरी मेसेज टाईप करत असता. बरेचसे मी पाहिलेले आहेत की टाईप करत करत गाडी चालवत असतात. टू व्हीलर, फक्त टू व्हीलर बद्दल बोलते, किंवा फोन कानाला लावायचा असा आणि अशी वाकडी होऊन गाडी चालवायची, तर ते केवढं रिस्की आहे. नवीन वर्ष चालू झालेलं आहे दोन हजार पंचवीस. म्हणजे आजपासून तुम्ही सगळ्यांनी एक संकल्प करा, आपण सगळेच जण करूया की आपण रस्त्यावर सुरक्षितपणे वाहन चालवणार आहे. टू व्हीलर चालवताना किंवा कोणतंच वाहन चालवताना नशा पाणी करू नका, नशा पाणी करू नका, मोबाईलचा वापर करू नका. आणि जेवढ्या रस्ता सुरक्षेसाठी सरकारने जेवढे काही तुम्हाला गोष्टी करायला लावल्या, तुम्ही तेव्हा सगळेजण अँड्रॉइड मोबाईल वापरता, ऑनलाईन चेक करा रस्ता सुरक्षा संबंधी घ्यावयाची काळजी. प्रत्येकाने थोडंसं वाचा, रोडचे सिग्नल माहिती करून घ्या, रस्त्यावर गाडी कशा प्रकारे का चालवायची, लेन कटिंग करू नका. हा, आणि जेव्हा तुम्ही रस्त्याचा वापर ॲज अ पेडिस्ट्रियन म्हणून कराल, पादचारी म्हणून, तेव्हा समोरून येणाऱ्या वाहनाच्या आपण दिसलो पाहिजे, म्हणून उजवीकडे चालवायची एक नवीन संकल्पना दोन वर्षापासून सरकारने हाती घेतलेली आहे. तर वॉक ऑन राईट असं त्याला म्हणतात. आपण राहू उजव्या बाजूने चाला, कारण वाहनं डाव्या बाजूने येतात. तुमचा जीव वाचवा, बाकीच्यांचा वाचवा आणि सगळा, त्यामुळे आपल्या देशातला अपघाती मृत्यूचं जे प्रमाण आहे ते आपल्याला कमी करायचं, नगण्य करून टाकायचं. त्यामध्ये तुमची साथ ही अत्यंत महत्त्वाची आहे. फोर व्हीलर चालवताना सगळ्यांनी सीट बेल्ट लावा आणि वेग जो आहे, वेग प्रत्येक गाडीसाठी, जसं की टू व्हीलरला पन्नासचं स्पीड लिमिट आहे, फोर व्हीलरला नव्वदचा आहे, तर तो जो स्पीड लिमिट आहे त्याच्यापेक्षा जास्त वेगाने तुम्ही गाडी चालवू नका. तुम्हाला सगळ्यांना हा सांगण्यासाठीच आपण हा सगळा आजचा कार्यक्रम घेतलेला आहे. I hope की तुम्हाला सगळ्यांना समजलाय. आता साहेब दोन शब्द बोल.
रस्ते सुरक्षा संदर्भात आपण एक प्रतिज्ञा घेणार आहे. सगळ्यांनी हात पुढे करा. मी शपथ घेतो घेते की मी शपथ घेतो की मी या देशाचा मी या देशाचा जबाबदार नागरिक जबाबदार नागरिक या नात्याने या नात्याने खालीलप्रमाणे खालीलप्रमाणे वाहतुकीच्या नियमांचे पालन करेन. वाहतुकीच्या नियमाचे पालन करेन. मी दुचाकी चालविताना मी दुचाकी चालविताना हेल्मेटचा वापर करेन. हेल्मेटचा वापर करेन. तसेच माझ्या तसेच माझ्या दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या दुसऱ्या सहप्रवाशाला दुसऱ्या सहप्रवाशाला हेल्मेट वापरण्यास प्रवृत्त करेन. हेल्मेट वापरण्यास प्रवृत्त करेन. मी वाहन चालविताना मी वाहन चालविताना माझे मन विचलित करणाऱ्या माझे मन विचलित.
मोबाईल वापरणे मोबाईल वापरणे व त्यावरून मजकूर पाठवणे
व त्यावरून मजकूर पाठवणे यासारख्या व्यत्ययांना टाळेन.
यासारख्या व्यत्ययांना टाळेन. मी रस्त्यावर कुठलाही हिंसक रोष व्यक्त करण्याचे टाळेन.
मी रस्त्यावर कुठलाही हिंसक रोष व्यक्त करण्याचे टाळेन.
मी कधीही मद्यपान करून वाहन चालवणार नाही.
मी कधीही मद्यपान करून वाहन चालवणार नाही.
मी कधीही लेन कापणार नाही किंवा रस्त्याच्या चुकीच्या बाजूने
मी कधीही लेन कापणार नाही किंवा रस्त्याच्या चुकीच्या बाजूने वाहन चालवणार नाही.
वाहन चालवणार नाही.
चला, धन्यवाद. आणि सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि इतरांची पण काळजी घ्या. हां, कॅम्प कंटिन्यू करा.